यवतमाळ जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. सततच्या पावसाने शेती पिकांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्ह्यामध्ये सदर 107 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून साधारण 5 लाख हेक्टरवरचे पीक हे बाधित झालं आहे. पिकांची नासाडी झाल्याने शेतकरी आता अडचणीत सापडला आहे. यवतमाळ जिल्ह्याच्या पुसद, उमरखेड, यवतमाळ, महागाव, आर्णी, घाटंजी, राळेगाव, कळंब, पांढरकवडा या तालुक्यात मुसळधार पावसाने कहर केला आहे. कापूस, तूर, सोयाबीन हे मुख्य पिकं मातीमोल झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सततच्या पावसाने जिल्ह्यातील नदीनाल्यांना पूर आला आहे. पैनगंगा नदी ओसंडून वाहत आहे. पावसामुळे इसापूर धरणाचे 13 दरवाजे उघडण्यात आले आहेत आणि या पैनगंगा नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर पुसद, शेंबाळ पिंपरी, हिंगोली हा मार्ग पैनगंगा नदीला पूर आल्याने पूर्णतः बंद झाला आहे. अशावेळी सरकारने शेतकऱ्यांना तात्काळ भरीव मदत करावी अशी मागणी आता शेतकरी करीत आहे.